बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीत आता दिवसेंदिवस रंगत येऊ लागली असून कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये शहर विकास आघाडीमध्ये भाजपा विरोधी बहुतांशी सर्वच पक्ष एकत्र येत क्रांतिकारी विकास पक्षाच्या माध्यमातून ही निवडणूक लढवली जाते. त्यातच शिंदे शिवसेना देखील या पॅनलमध्ये सहभागी आहे. त्यामुळे या निवडणुकीत दिवसेंदिवस रंगत येत असताना या सर्व प्रक्रियेमध्ये शिंदे शिवसेनेचे कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांची काय भूमिका असणार याची उत्सुकता सर्वांनाच लागून राहिली आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर आमदार निलेश राणे हे आज कणकवलीमध्ये दाखल होत आहेत. आज संध्याकाळी निलेश राणे यांचा कणकवली दौरा असून यावेळी ते पदाधिकारी कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. त्यामुळे आता या निवडणुकीच्या अनुषंगानं निलेश राणे काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे.
कणकवली नगरपंचायतची निवडणूक ही दिवसेंदिवस रंगतदार होत चाललेली आहे आणि कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीत दिवसेंदिवस एक नवनवीन प्रत्येक दिवशी ट्विस्ट वाढत चालला आहे. कणकवली निवडणुकीच्या अनुषंगानेच कणकवली शहरातील भाजपाच्या पॅनलला रोखण्यासाठी सर्व भाजपा विरोधी सर्व पक्षीय एकत्र येत भाजपाकडून भाजपाच्या विरोधातल्या पक्षांकडून कणकवली शहर विकास आघाडी पॅनल केलं गेलं आहे. क्रांतिकारी विकास पक्षाच्या माध्यमातून हे पॅनल या निवडणुकीत उभं टाकलं आहे आणि या निवडणुकीच्या अनुषंगाने या पॅनलमध्ये ठाकरे शिवसेना असेल, शिंदेची शिवसेना असेल, त्याचबरोबर काँग्रेस, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस हे सर्वच पक्ष भाजपाच्या विरोधात येते किंवा नितेश राणे यांना घेरण्यासाठी एकत्र आले आहेत. आणि या एकत्र येण्यामागे महत्त्वाची भूमिका ही कणकवलीतील शिवसेनेचे शिंदेच्या शिवसेनेचे नेते राजन तेली यांच्यासहित प्रमुख युवा सेनेचे, ठाकरे सेनेचे जिल्हा प्रमुख असतील सुशांत नाईक यांच्यासह प्रमुख या विरोधी पक्षाच्या नेत्यांनी ही महत्त्वाची भूमिका निभावली होती. आणि या संपूर्ण पार्श्वभूमीवर शिंदेची शिवसेना या पॅनलमध्ये शहर विकास आघाडीच्या पॅनलमध्ये सहभागी झाल्यामुळे शिंदेच्या शिवसेनेचे नेते कणकवली शहरामध्ये या संपूर्ण निवडणुकीच्या प्रचाराकरता किंवा त्या अनुषंगाने येणार का हा प्रश्न उपस्थित झाला होता. आणि या सर्व घडामोडींच्या पार्श्वभूमीवरच आज महत्त्वपूर्ण बातमी कोकण नाऊच्या हाती लागली आहे. आमदार कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे हे आज सायंकाळी कणकवलीमध्ये दाखल होत आहेत अशी खात्रीशीर सूत्रांची माहिती आहे. आणि कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये आता ही रंगत अजून वाढणार आहे, कारण कुडाळ मालवणचे आमदार हे या कणकवली शहरात या निवडणुकीच्या अनुषंगाने येत असल्यामुळे बहुधा निवडणूक जाहीर झाल्यानंतर ही त्यांची कणकवली शहरातली पहिलीच भेट असणार आहे. कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांशी ते संवाद साधणार आहेत आणि या एकूणच संवादाच्या अनुषंगाने माजी आमदार राजन तेली यांच्या घरी ही बैठक होण्याची शक्यता आहे. आणि या संपूर्ण घडामोडींच्या पार्श्वभूमीवर जर बघितलं असेल तर या मतदारसंघाचे लोकसभा मतदारसंघाचे खासदार नारायण राणे यांनी काही दिवसांपूर्वीच एक भूमिका स्पष्ट केली होती आणि या भूमिकेमध्ये नारायण राणे यांनी स्पष्ट सांगितलं होतं की शिंदेच्या शिवसेनेसोबत जर शिंदेच्या शिवसेनेने ठाकरे सेनेसोबत जर युती केली किंवा त्यांच्यासोबत गेले तर मी शिंदेच्या शिवसेनेशी संबंध दोन्ही मतदारसंघामध्ये तोडून टाकणार असं बोललेले असतानाच ही अशा प्रकारची एक वेगळ्या प्रकारे कणकवलीतली राज्यातली बहुधा पहिली युती झाली आणि या युतीच्या पार्श्वभूमीवर निलेश राणेंच्या दौऱ्याला आजच्या महत्त्व प्राप्त झालं आहे. त्यामुळे आज कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या संवाद बैठकीवेळी किंवा संवाद साधताना निलेश राणे काय भूमिका घेणार, निलेश राणे शहर विकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी प्रामुख्याने नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश वारकर यांच्या प्रचारासाठी उघडपणे मैदानात उतरणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि दुसरीकडे निलेश राणे यांचेच बंधू पालकमंत्री नितेश राणे हे सुद्धा या कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीत भाजपच्या पॅनलचा प्रचार करताय. या सगळ्या घडामोडी जर पाहिल्या असतील तर निलेश राणेंची भूमिका ही या आजच्या दौऱ्यामुळे आता उत्सुकता त्यांच्या भूमिकेची अजून ताणली गेली आहे. निलेश राणे काय भूमिका घेतात ते आज संध्याकाळी स्पष्ट होणार आहे आणि त्यानंतर या निवडणुकीतील अनेक नवीन नवीन राजकीय समीकरणं जुळून येणार आहेत.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.